Hello friends, माझं नाव आहे सुरेश आणि मी आज आपल्याला सांगणार आहे की आपण ज्यावेळेस शिलाई करत असतो त्या टायमाला धागा सारखा सारखा तुटतो, तर त्या तुटण्याची काय कारणं असतात हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मी तुम्हाला पहिल्यांदा मी ह्या कापडावरती माझ्या मशीनची शिलाई करून दाखवतो. ती शिलाई बघा तुम्ही एकदा कशी येत आहे ती. तर हे बघा, माझ्या मशीनची शिलाई किती एकदम व्यवस्थित आहे. या या शिलाईला काहीच प्रॉब्लेम नाही आहे. ही दुसऱ्या साईडनी पण बघा, दुसऱ्या साईडनी पण शिलाई एकदम ओके आहे. अशी शिलाई येण्यासाठी आपल्याला तीन चार जे पॉईंट्स असतात त्याच्याकडे लक्ष देणं खूप महत्त्वाचं असतं. आता मी माझी सात आठ वर्षाची मशीन आहे, माझं गोधडी शिवायचा उद्योग आहे आणि माझी मशीन कंटिन्यू चालते. फक्त जा जाड गोधडी पण मी या मशीनवरती शिवतो, पण माझा धागा शक्यतो कमी तुटतो, जास्त तुटत नाही. तर चला मी तुम्हाला सांगतो की तुम्ही कुठल्या कुठल्या गोष्टी फॉलो केल्या पाहिजेत. तर हे बघा, आता आपला पहिला पॉईंट पहिला पॉईंट म्हणजे आपण जो धागा वापरतो तो धागा आपल्याला चांगल्या क्वालिटीचा वापरायचा आहे. जर धागा आपला जर कमकुवत धागा असेल तर तुमची मशीन किती पण चांगली असू द्या, ते तुमचा धागा तुटणार म्हणजे तुटणारच आहे. तर त्यासाठी तुम्हाला पहिलं लक्ष द्यायचं की तुमची तुम्ही जो धागा वापरता तो धागा कडक आहे का, मजबूत आहे का, हे आपल्याला पहिल्यांदा बघायचं आहे. तो तर झाला आपला पहिला पॉईंट. पहिला पॉईंट झाल्यानंतर दुसरा पॉईंट आपला आहे, हे जे टेन्शन आहे, या या टेन्शनमध्ये ही जी स्प्रिंग आहे ही स्प्रिंग प्रॉपर तुमची आहे का. कधी कधी काय होतं की ही स्प्रिंग स्प्रिंगवरती हा जो प्रेशर असतो तो प्रेशर नसतं, एकदम असं ढिल्लं फिरत असतं. तर तुमचं ही जी स्प्रिंग आहे ह्याच्याकडे तुम्हाला ह्याची सेटिंग लावून घेणं खूप महत्त्वाचं राहतं. बघा, तुमची स्प्रिंग जर व्यवस्थित नसेल तर तुम्ही ज्यावेळेस शिलाई चालते त्या टायमाला धागा जास्त वडून घेते मशीन, जास्त धागा इथं खाली येतो, त्याच्यामुळं धागा तुटण्याची शक्यता खूप जास्त असते. त्याच्यामुळं तुम्हाला ही प्रॉपर प्रॉपर अशी ह्याच्यावरती प्रेशर पाहिजे, ह्या पट्टीवरती अशी आदळली पाहिजे स्प्रिंग, अशी आदळली पाहिजे स्प्रिंग. तर त्याप्रमा त्यासाठी तशी आपल्याला सेटिंग लावून घ्यायची. दुसरी गोष्ट म्हणजे हे जे थाळी असतं, ह्याला थाळी म्हणतात, ह्या थाळीमध्ये ऑइल सोडायचं थोडं. ऑइल सोडल्यामुळं काय होतं की तुमचा धागा जेवढा मशीन जे कपड्याला पाहिजेत खाली तेवढंच बरोबर धागा तो ओढून घेतो. म्हणजे धागा हे बघ याप्रमाणे याप्रमाणे धागा यायला पाहिजे, एकदम जास्त लूज पण नाही आणि जास्त टाईट पण नाही, बरोबर मीडियममध्ये धागा असा सुटला पाहिजे. या हिशोबाने आपण ह्या स्प्रिंगची सेटिंग लावून घ्यायची.
तर आता पहिला पॉईंट आपला दोऱ्याचा झाला होता, दुसरा पॉईंट आपला इथे टेन्शनचा झाला, टेन्शन हे स्प्रिंग सेटिंगचा दुसरा पॉईंट झाला. आता तिसरा पॉईंट आपला मेन महत्त्वाचं म्हणजे आपली जी सुई, काही काही लोकं नवीन लोकं काय करतात की त्यांना सुई कशी लावायची हेच माहीत नसतं. तर सुई प्रॉपर सुई लावली पाहिजे. जर प्रॉपर सुई नाही लावली तुमचा तर धागा तुमचा तुटणार, शिलाई व्यवस्थित येणार नाही. तर त्यासाठी सुई एकदम व्यवस्थित प्रॉपर सुई लावणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे बघा, सुई आहे ना प्रॉपर याप्रमाणे सुई लागली पाहिजे. तिची जी चपटी बाजू आहे, सुईची चपटी बाजू आतल्या साईडला यायला पाहिजे. हे बघा, याप्रमाणे सुईची चपटी बाजू आतमधल्या साईडला पाहिजे. पूर्ण रेस्ट वर रेस्ट करायची सुईला आणि त्याचा स्क्रू पूर्ण टाईट करून टाकायचा आणि त्याची जी चपटी बाजू आहे ती आतमध्ये यायला पाहिजे. याप्रमाणे सुई आपल्याला लावायला पाहिजे. ही ह्याची बरोबर पद्धत आहे. तर हे बघा, आता आपले तीन पॉईंट झाल्यानंतर आता चौथा पॉईंट पण खूप महत्त्वाचा आहे. तर ही जी पट्टी, ही जी प्लेट दिलेली असती, या या प्लेट ही जी प्लेट दिलेली असती त्या प्लेटमध्ये आपली सुई, त्याला एक होल असतं, त्याच्यामध्ये आपली सुई जात असती. तर ती आपली सुई आणि ती प्लेट कशी लावायची हे मी तुम्हाला आता सांगतो. त्यासाठी मी आता जे फुटर लावलेलं आहे हे फुटर काढतो आणि तुम्हाला दाखवतो की प्लेट प्लेटमध्ये सुई कशी लावायची ती. तर हे बघा, मी आता फुटर काढलेलं आहे आणि ही माझी ही प्लेट मी लावलेली आहे. ही जी प्लेट जी असती तर ह्याच्यामध्ये ह्याच्याबरोबर सेंटरला त्या हे जे होल आहे त्याच्याबरोबर सेंटरला आपली सुई आतमध्ये गेली पाहिजे याप्रमाणे. जर तुमची सुई समोर आली किंवा असेल जास्त मागं गेली किंवा ह्याला खेटून चालत जर असेल तरी पण तुमचा धागा तुटणार आहे. तर ही सुई आपली बरोबर याप्रमाणे अशी सेंटरला गेली पाहिजे आणि अशी वर यायला पाहिजे, बरोबर सेंटरला जाऊन अशी वर यायला पाहिजे याप्रमाणे. तर आपले हे चार पॉईंट झाले होते आणि आता मी आपल्याला पाचवा महत्त्वाचा पॉईंट सांगणार आहे. तर मी आता आपल्याला पाचवा पॉईंट सांगणार आहे ती बॉबिन. बॉबिन आपली प्रॉपर पाहिजे. जर बॉबिन प्रॉपर नसेल तर तरी पण आपला वरचा धा शिलाई व्यवस्थित येणार नाही, धागा तुटणार, खूप सारे प्रॉब्लेम येत राहतात, शिलाई वढून चालते, असे खूप सारे प्रॉब्लेम येतात. तर मी तुम्हाला आता दाखवतो की बॉबिन कशी पाहिजे ती. तर ही आपली बॉबिन आहे, बॉबिन केस आहे. तर ह्याच्यामध्ये जे आपण ज्यावेळेस दा मशीनमध्ये धागा ह्याच्या बॉबिन लावतो ह्याच्यामध्ये तर धागा एकदम व्यवस्थित यायला पाहिजे. जर धागा तुमचा अडकून अडकून येत असेल, टाईट येत असेल तरी पण धागा तुटण्याची खूप शक्यता असते. तर हा धागा असा यायला पाहिजे, तुम्हाला मी आता दाखवतो. तर हे बघा, हा जो धागा आहे ना याप्रमाणे एकदम इझी यायला पाहिजे, असं अडकत अडकत पण नाही यायला पाहिजे आणि धागा असं सोडलं की हे असं पाहिजे.
तर समजायचं आपलं बॉबिन केस ओके आहे. जर तुमची बॉबिन केस ओके असली तर तुमची शिलाईला काही प्रॉब्लेम येणार नाही, शिलाई एकदम व्यवस्थितच येणार. सहावा पॉईंट पण महत्त्वाचा आहे. सहावा पॉईंट आपला जो शटल आहे, शटल एकदम व्यवस्थित पाहिजे, नवीन पाहिजे. आणि शटल शटलसारखं आपण दोन तीन दिवसातून एकदा साफ करत गेलो पाहिजेत. आणि शटलमध्ये ज्यावेळेस आपली सुई येते तर ती सुई कोणत्या पद्धतीने पाहिजे तर ते मी तुम्हाला आता दाखवतो. तर हे बघा, सुईचं जे होल आहे ते अर्ध होल बॉबी शटलच्या आतमध्ये पाहिजे आणि अर्ध होल असं वर पाहिजे. याचा अर्थ आपली शटल सेटिंग एकदम ओके लागलेली आहे असं समजायचं. हा सहावा पॉईंट झाल्यानंतर सातवा पॉईंट महत्त्व आणि महत्त्वाचा पॉईंट म्हणजे सगळीकडं आपल्याला ऑइल टाकलं पाहिजे. जर आपण ऑइल टाकलं नाही तर मशीन थोडी जाम चालणार व धागा तुटण्याची खूप शक्यता असते त्याच्यामध्ये. तर ऑइल जेवढे पण प मशीनवरती आपल्याला पॉईंट दिलेले आहेत त्या पॉईंटवरती आपल्याला ऑइल सोडणं खूप महत्त्वाचं आहे. जसं की बघा इथं हे असे पॉईंट दिलेले असतात मशीनवरती, तिथं आपल्याला ऑइल सोडणं खूप महत्त्वाचं आहे. ऑइल सोडताना ही पहिल्यांदा पट्टी काढायची पूर्णपणे, ही पट्टी काढून ऑइल सोडायची. जर तुम्ही एवढे पॉईंट मी सांगितलेले पॉईंट जर फॉलो केले तर तुमचं मशीन धागा कापणार नाही आणि चांगली चालेल. आता बघा मी एवढे पॉईंट फॉ माझे फॉलो करतो, त्याच्यामुळे माझ्या मशीनची शिलाई बघा कशी आहे, एक एकदम मस्त शिलाई आहे. धागा तुटत पण नाही, कापत पण काय नाही, काही नाही. मी ह्या मशीनवरती तर पूर्ण गोधड्यांचं काम करतो, कितीतरी जाड जाड गोधड्या शिवतो, पण माझी मशीन धागा बिलकुल कापत नाही. कारण मी हे जे मी तुम्हाला पॉईंट सांगितले त्या पॉईंट फॉलो करतो. तर तुम्ही पण असे सांगितलेले पॉईंट फॉलो करा आणि याप्रमाणे मशीनची सेटिंग करत जावा. हप्त्यातनं एकदा maintenance करत जावा मशीनचं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, जर आवडला तुम्हाला माझा व्हिडिओ तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. मी माझ्या चॅनलवरती गोधडे शिवलेले यांचे पण व्हिडिओ टाकलेले आहेत, तर ते पण व्हिडिओ बघा, खूप छान आहेत. तुम्हाला काही ना काही त्याच्यातनं शिकायला जरूर मिळेल. Thanks.